नमस्कार, you twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहतोय की अ, मोहम्मद पैगंबर यांचा जन्मदिवस भारतासह अ, संपूर्ण अ, जगामध्ये मोठ्या उत्साहात इला Eid-E-Milad नबीच्या स्वरूपात साजरा केला जातोय. तर आपण पाहिलं, आज मुकुंदनगर शहरामध्ये विविध उपक्रम राबवले जात आहेत. अ, त्याच पद्धतीचा एक उपक्रम या ठिकाणी आज महिलांच्या वतीने राबवण्यात आले. रोशनी फाउंडेशनच्या अध्यक्षा अ, फरीन शेख यांच्या वतीने अ, आज या ठिकाणी अ, आयोजन अ, करण्यात आलेलं आहे भव्य रक्तदान शिबिराचं. अ, यावेळी आपल्यासोबत अभिषेक कळमकर आहेत. अ, काय माहिती द्याल, आज या ठिकाणी मुकुंदनगर परिसरामध्ये अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला सेलच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे Eid-E-Milad नबीच्या अवस- या अ, मुहूर्तावरती?
प्रथमतः मोहम्मद पैगंबरांचा जन्मदिवस आणि त्यानिमित्ताने Eid-E-Milad हा सणाचा अत्यंत महत्त्वाचा मानणारा दिवस आहे हा. मी अ, सगळ्या मुस्लिम समाजाला, बांधवांना, भगिनींना आणि या मुकुंदनगर परिसरातील सर्व रहिवाशांना या सणाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो. आमच्या ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी आहेत, उपाध्यक्ष, अ, रोशनी फाउंडेशनच्या संस्थापक फरीनताई शेख यांचं प्रथमतः अभिनंदन, कारण या सणानिमित्त त्यांनी रक्तदान शिबिर आणि या सणानिमित्त सर्वसामान्य जनतेला, गोरगरिबांना, अ, खरं तर अ, इतिहासातच अ, मोहम्मद पैगंबरांनी सांगितलंय की त्या विचारातून आपण कुठंतरी समाजाला, अ, गरिबांना देणं लागतो, म्हणून अ, एक खाऊ वाटपाचा कार्यक्रम देखील त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. तर अ, प्रत्येक सण ज्यावेळेस साजरे केले जातात, अ, प्रत्येक धर्माचा सण असतो, देवाचा सण असतो, त्या निमित्ताने आता खूप मोठा अ, जल्लोष केला जातो, प्रत्येक ठिकाणी साऊंड वगैरे लावले जातात. परंतु अशाही प्रकारे आपण एक सामाजिक उपक्रम कुठंतरी अ, पुढाकार घेतला पाहिजे आणि असे सण राबवले पाहिजे. आणि तुम्ही बघताय की महिला मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत, आमचे तरुण मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत. तर अ, फरीनताई असतील, त्यांचे जे घरचे आहेत मोहसिनबाई, त्यांनी देखील त्यांना फार सपोर्ट केलेला आहे या सगळ्या उपक्रमासाठी. तर अ, पवार साहेबांचे जे विचार आहेत की आपण आपलं पक्षाचं काम करत असताना आपण निश्चित प्रकारे कौतुकास्पद होईल, लोकांना त्याच्यामधून काहीतरी मदत होईल असे कामं केले पाहिजे. तर ही निश्चित प्रकारे आज अ, कोविडच्या काळामध्ये बघितलं आपण की अ, रक्ताचं महत्त्व किती होतं, प्लाझ्माचं महत्त्व किती होतं. तर या माध्यमातून एक स्तुत्य असा उपक्रम आहे. त्यांनी भविष्यात देखील अ, असेच अ, कार्य करत राहावं. माझ्या खूप खूप त्यांना शुभेच्छा आहेत.
अ, निश्चितच या ठिकाणी आपण जर अ, विचार केला, आज Eid-E-Milad नबी आहे, मोहम्मद प्रेषित मोहम्मद पैगंबर यांचा अ, जन्मदिवस संपूर्ण जगामध्ये अ, साजरा केला जातो. या निमित्त तुम्ही मुस्लिम समाजाला अ, जी सध्या परिस्थिती आहे हे लक्षात घेत काय संदेश द्या?
संदेश हा एकच आहे की आम्ही सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना या नगर शहरामध्ये खरं तर अ, काही विघ्नसंतोषी लोकांमुळं थोडंसं अ, या शहराची परिस्थिती, सामाजिक परिस्थिती बिघडती. जिथं जिथं अ, काही अशा गोष्टी प्रसंगात्मक घडतात त्यावेळेस तिथल्या ते जे आरोपी असतील किंवा काय असतील त्यांना पोलीस प्रशासनाने तिथल्या तिथं खऱ्या अर्थाने त्यांना चपराक त्यांना बसली पाहिजे अशी माझी भावना आहे. तर मला असं वाटतं की सामाजिक सलोखा, शांततेचा दोन्ही समाजाला या गोष्टीमध्ये विचार करण्यासारखा आहे. गणेश उत्सव देखील चालू आहे, आता Eid-E-Milad सुद्धा आलेला आहे. तर सामाजिक सलोखा तो चांगला होण्यासाठी, शांतता चांगली होण्यासाठी, मिळाव्यासाठी तर प्रत्येकाने याच्यामध्ये कुठल्याही समाजाचा असो त्याच्यामध्ये प्रयत्न केले पाहिजे. सामाजिक स्तरामध्ये काम करणारे भरपूर काही जण आहेत, तर आपण आपल्या दोन्ही समाजामधलं तेढ निर्माण होऊ नये, परंतु जवळीक कशी निर्माण होईल यासाठी काम केलं पाहिजे अशी माझी या ठिकाणी भावना आहे.
निश्चितच या ठिकाणी आपण पाहतोय की Eid-E-Milad नबी हा सण संपूर्ण जगामध्ये आज साजरा होतोय. मुकुंदनगर भागामध्ये आज जो कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय, आयोजक आपल्यासोबत आहेत, फरीन शेख आपल्यासोबत आहेत. काय माहिती द्याल, कशा पद्धतीने आजचा हा कार्यक्रम? आपण पाहतोय की कुठेतरी मुस्लिम समाज आपल्याला बदलताना दिसतोय, मुस्लिम महिला सुशिक्षित होताना आपल्याला दिसत आहेत आणि आज भव्य प्रतिसाद या ठिकाणी मुस्लिम अनेक मुस्लिम महिलांनी देखील रक्तदान या ठिकाणी केलेलं आहे. काय माहिती द्याल?
माहिती आज या निमित्ताने आमचा प्रोग्राम आम्ही विचार सुद्धा केला नव्हता इतका व्यवस्थितपणे आणि चांगला प्रतिसाद लोकांचा आम्हाला भेटला आहे. इथे आमचे खूप सहकारी आणि मै मैत्रिणी एरियाचे खूप लोक इथं उपस्थित राहून त्यांनी आम्हाला खूप खूप शुभेच्छा दिल्या, प्रो प्रोत्साहन दिले या क्रो कार्यक्रमासाठी. अतिशय सुंदर पद्धतीने हा कार्यक्रम आज आमचा झाला आहे. आम्ही हेच विचार करत होतो की आज या नि सणाच्या निमित्ताने आमचे जे पैगंबर आहेत, तुम्ही पाहत असाल मागच्या काही काळापासून इलेक्शनच्या मुद्द्यासाठी भाजपच्या काही नेत्यांनी खूप अहमदनगर शहराचं वातावरण खराब करायचा प्रयत्न केला आहे आणि त्याचा खूप वाईट परिणाम सुद्धा लोकांच्या मनावर झालेला आहे. तरी पण या सणाला इतका चांगला प्रतिसाद आणि अभिषेक सरांना मी फक्त एकदा कॉल करून सांगितलं, लास्ट मिनिटवर आमचा हा प्रोग्राम डिसाईड झाला. त्यांनी मला या कार्यक्रमासाठी खूप शुभेच्छा दिल्या. त्यांनी सांगितलं तुम्ही जे क- कार्यक्रम करायची विचार केलाय ते अतिशय चांगला आहे, तुम्ही याच्यासाठी त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला आहे आणि लोकांचा सुद्धा खूप व्यवस्थित प्रतिसाद आला आहे. खूप शुभ खूप खूप शुभेच्छा.
या ठिकाणी आपण पाहतोय की राष्ट्रवादी काँग्रेस महिला सेलच्या वतीने मुकुंदनगर परिसरामध्ये एक भव्य रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं आणि आपण पाहिलं की या ठिकाणी युवक आणि महिला मोठ्या संख्येने या शिबिरात सहभागी झाल्या. त्याचबरोबर अभिषेक कळमकर यांनी या कार्यक्रमाला भेट देत या कार्यक्रमाच्या आयोजकांना तसेच सर्व नागरिकांना शुभेच्छा दिल्या.